नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्गीय आणि विशेष मागास प्रवर्गासाठी स्वतंत्र विभागाची निर्मिती करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या आज झालेल्या बैठकीत घेण्यात आला. याशिवाय नागपूरमधली नागपूर सुधार प्रन्यास ही संस्था बरखास्त करायला तत्वतः मान्यता आजच्या बैठकीत देण्यात आली. रमाई तसंच शबरी आवास घरकुल योजनेअंतर्गत ग्रामीण क्षेत्रातल्या घरकुलांसाठीच्या अनुदानात वाढ करण्याचा निर्णयही मंत्रिमंडळानं घेतला. अधिसूचित प्रकल्पामुळे बाधित झालेल्या प्र प्रकल्पग्रस्तांना महाराष्ट्र राज्य शेती महामंडळाच्या जमिनी वाटपासाठी उपलब्ध करून देण्याचा निर्णय आज झाला. सूतगिरण्यांच्या मान्यतेसंदर्भात सुधारित धोरणासाठी वस्त्रोद्योग मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापण्याचे निर्देश तसंच दिग्रस इथल्या रामदास आठवले मागासवर्गीय कापूस उत्पादक शेतकरी सहकारी सूतगिरणीला अर्थसहाय्य करण्याचा निर्णयही मंत्रिमंडळानं घेतला आहे. राज्याचे महाधिवक्ता म्हणून रोहित देव यांच्या नियुक्तीला आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज डेहराडून इथं नऊशे किलोमीटर लांबीच्या चारधाम राजमार्ग विकास योजनेचं भूमिपूजन केलं. या योजनेसाठी बारा हजार कोटी रुपयांचा खर्च येणार आहे. त्यानंतर परिवर्तन जनसभेला संबोधित करताना पंतप्रधान म्हणाले की या योजनेमुळे उत्तराखंडला रोजगाराच्या नव्या संधी प्राप्त होतील तसंच चारधाम यात्रेकरूंची यात्रा सुकर होईल. चारधाम यात्रेमध्ये अनेक समस्यांचा आणि हवामानाच्या अनिश्चिततेचा त्रास झेलावा लागत असे, मात्र या योजनेमुळे हा त्रास कमी होणार आहे असं सांगून केदारनाथ इथं आलेल्या पुरामुळे बळी गेलेल्यांना ही एक प्रकारची श्रद्धांजलीच आहे असंही पंतप्रधान म्हणाले. विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतरच्या अर्थव्यवस्थेच्या स्थितीचा आढावा घेण्यासाठी नीती आयोगाची आज नवी दिल्लीत बैठक होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, नीती आयोगाचे सदस्य, अर्थतज्ज्ञ आणि संबंधित मंत्रालयांचे वरिष्ठ अधिकारी या बैठकीला उपस्थित राहणार असून अनेक महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर बैठकीत चर्चा होणार आहे. आर्थिक धोरणांच्या सुधारणांची पुढची दिशा हा मुद्दा बैठकीच्या केंद्रस्थानी राहणार आहे. विमुद्रीकरणानंतर असंघटित क्षेत्रावर रोख रकमेची चणचण भासल्याचा पडणारा परिणाम आणि त्यावर उपाययोजना करण्याबाबत बैठकीत विचारविनिमय होईल. डिजिटल व्यवहारांना प्रोत्साहन देण्यासाठी आणलेल्या लकी ग्राहक योजना आणि डिजिधन व्यापार योजनांचा पंतप्रधान आढावा घेणार आहेत.
शेतमालाला योग्य भाव मिळण्यासाठी देशात पाचशे पन्नास ठिकाणी मध्यस्थांशिवाय थेट शेतकरी बाजार सुरू करण्यात येणार आहेत, अशी माहिती केंद्रीय कृषीमंत्री राधामोहन सिंह यांनी आज कोल्हापूर जिल्ह्यातल्या कणेरी इथं दिली. किसान समृद्धी प्रशिक्षण शिबिरात शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. देशातल्या चौदा कोटी शेतकऱ्यांना मृदा आरोग्य पत्रिका देण्यासाठी मातीचे नमुने गोळा करण्यात येत आहेत. आतापर्यंत एक कोटी त्रेपन्न लाख मातीचे नमुने गोळा करण्यात आले असून दोन हजार सतराच्या अखेरपर्यंत सर्व शेतकऱ्यांना मृदा आरोग्य पत्रिका देण्यात येतील. या कामात महाराष्ट्र आघाडीवर असल्याबद्दल राधामोहन सिंह यांनी समाधान व्यक्त केलं. या कार्यक्रमाला राज्याचे कृषी पणन राज्यमंत्री सदाभाऊ खोत, खासदार धनंजय महाडिक, खासदार संजय पाटील आदी उपस्थित होते. औरंगाबाद इथं आज क्षेत्रीय राजभाषा संमेलनाचं आयोजन करण्यात आलं असून दिल्ली इथल्या दूरदर्शन महासंचालनालयातर्फे आयोजित या संमेलनाचं उद्घाटन मुंबई दूरदर्शन केंद्राचे उपमहासंचालक शिवाजी फुलसुंदर यांनी दीपप्रज्वलनानं केलं. दूरदर्शन, आकाशवाणी आणि रेल्वेमुळे हिंदी भाषेचा भारतभर प्रचार आणि प्रसार झाल्याचं मत प्रमुख वक्ते प्राध्यापक शहाबुद्दीन यांनी व्यक्त केलं. क्षेत्रीय भाषा संमेलन घेऊन नाही तर कार्यालयीन कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देऊन हिंदीचा प्रसार होईल, असं ते म्हणाले. प्रादेशिक बोलीभाषेच्या काही शब्दांचा हिंदी भाषेत काळजीपूर्वक समावेश केला तर हिंदी अधिक प्रगत होऊन जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल, असं मत राजभाषा विभागाचे संयुक्त संचालक सत्यप्रकाश यांनी व्यक्त केलं. देशभरातल्या विविध दूरदर्शन केंद्रांचे अधिकारी या संमेलनाला उपस्थित आहेत. उस्मानाबाद जिल्ह्यातल्या पाचशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना गेल्या दीड वर्षापासून शासनाच्या विविध योजनांचं अनुदान मिळालं नसल्यानं शेतकरी उपोषण सुरू केलं आहे. वरिष्ठ लेखी अधिकाऱ्यांनी लेखी आश्वासन देईपर्यंत उपोषण सुरूच ठेवण्याचा निर्धार शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे. भारतीय संविधानाच्या समर्थनार्थ आणि कोपर्डी घटनेतल्या आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी, ॲट्रॉसिटी कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करण्यात यावी या प्रमुख मागण्यांसाठी सोलापूरमध्ये आज बहुजन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. सोलापूरमधल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाजवळून सुरू झालेल्या या मोर्चाचं इंदिरा गांधी स्टेडियम इथं सभेत रूपांतर झालं. मोर्चेकऱ्यांनी आपल्या मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकारी रणजित कुमार यांना दिलं. बहुजन समाजातल्या भटके, मुस्लिम, लिंगायत आणि गवळी समाजानं मोर्चाला पाठिंबा दिला आहे. मुस्लिम समाजाला शैक्षणिक आणि नोकऱ्यांमध्ये आरक्षण मिळावं याकडेही लक्ष वेधण्यात आलं. विविध समाजातले नागरिक पारंपरिक वेशभूषा करून मोर्चात सहभागी झाले होते. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.